काय करते का ब्रावणे? चल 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 चल, ते बघ बघ काय ग. नुसता लाड करून घेती, एवढा लाड करून घेते ना हे दोघांपेक्षा जास्त. तो बघ ब्रावणे, ए पुरी, चल चल चल. काय झालं?
नागिन डान्स करते.
नागिन डान्स. इकडे चल, इकडे इकडे, ए पुरी इकडे. काय लाड करून घेते रे ना, खरंच लय हुशार आहे ती.
तो ते बसले तिकडं, ते बसले तिकडं. बबे चल ये.
चक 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 काय ब्रावणे, चक चक बघ
काय नागिन डान्स लावलाय.
चक. हे खरा लाड तर ना हे सा दोघापेक्षा जास्त हीच लाड करून घेते माहिती आहे का जास्त. उठ चल, उठ रे, उठ, बाद झालं. ते बघ काय चाललंय तिचं तिला माहित. ठेव. नुसता नागिन डान्स करतो. चोक चोक बघ. अरे ते का डोकं थोडी बाबड्याचं ते हानती तसं. काय करते ब्रावणे,
लय उशीर नका करू.
काय करते का? चोक चोक बघ. बाबा लाड करा ना म्हणते, बाबा लाड करा. तो कशी बघते. चोक ब्रावणी.
अवघड आहे या पोरीचं खरंच. झोप तिथं तशीच झोप, झोप इथं हातावर झोप झोप झोप. <laughs> कसं बघती. झोप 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 तिथं, हा झोप, हा, झोप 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 ग ब्रावणी, झोप इथे झोप, हातावर झोप माझ्या असं. अवघड आहे बाबा या पोरीचं खरंच. खेळून खेळून दमले असतील हातपाय, दुखते दुखते तिच्या चेपतो जरा.
बोंबली का तू? ओय करून होय बावने, काय ग ओय करती? ओय ते बघ काय करते तिचं तिलाच म्हणून.
बस आता उठ उठ ग, ए उठ ब्रावणे,
हलकं आहे का जड आहे बाबा?
ब्रावणे उठ उठ ग ए पुरी उठ उठ, बस झालं, चल चल जा जा आता बस झालं.
पोरी उठ, चला बाद झालं.
किती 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 नाटकं करते, किती किती नाटकं करते बघ ती. <laughs> बाबाची लाडकी परी ती म्हणून असं करते. हे अवघड आहे बुवा या पोरीचं खरंच. ब्रावणे हा उठ आता, बस चल उठ, शाबाश.